नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 3466 क्विंटल, जास्तीत दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली 842 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 8145 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली 400 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 15,861 क्विंटल, जास्तीचा दर आहे.